आणि या ठिकाणी आजच्या या मायणीकरांच्या मैदान फायनलचा फेरा सुंदर असा पार पडला. या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आजचं हे मायणीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि आजच्या या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर नोंदली गाडी समालोचक गणेश तांबे सातेवाडी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अन्वी सुरेश पाटील सोनारपाडा, पुष्कराज सेठ पाटील, प्रज्वल पप्पू कळंबीकर हरपळवाडी यांचा या ठिकाणी आदत किंग रगील पळाला. त्या जोडीला युवा नेते अमोलभाऊ शिळीमकर, सानिका जरे आणि बबलू ड्रायव्हर सासपडे सातारा यांचा या ठिकाणी आमदार पळाला. आमदार आणि रगील आजच्या मायणीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
स्फूर्ती क्रीडा मंडळ मायणी आयोजित केले श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं मायणीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. याच मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक पाच नोंदली गाडी सत्यम शिवाजी जाधव गुरसाळे. चार नोंदली गाडी सत्यम शिवाजी जाधव गुरसाळे सोमाडेवर वाखळवाडी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सत्यम शिवाजी जाधव गुरसाळे सोमानावर वाकळवाडी यांचा या ठिकाणी अंजीर पळाला. त्या जोडीला दीपक सेठ महाडिक नेवरीकरांचा गुरु पळाला. गुरु आणि अंजीर आजच्या मायणीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
आदरणीय डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर माजी आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली स्फूर्ती क्रीडा मंडळ मायणी आयोजित श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं मायणीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या या मैदानातील पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर नोंदली गाडी राजकन्या रमेश आबा पाटील पे पंढरपूर या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. राजकन्या रमेश आबा पाटील पे पंढरपूर यांच्या ठिकाणी चित्ता पळाला. त्या जोडीला पळून आहान अभिजित क्षीरसागर चिखली, अमित बापूराव क्षीरसागर चिखलीकरांचा राजा पळाला. राजा आणि चित्ता आजच्या मायणीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं स्फूर्ती क्रीडा मंडळ मायणी यांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर नोंदली गाडी कालिका माता प्रसन्न कुमारी वेदिका इंगळे शिरसवडी या गाडीचा चौथा क्रमांक आला.
कुमारी वेदिका इंगळे शिरसड यांच्या नावावरती नशिबाजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. आरोही मोहन दडगे नांदेड सिटी यांचा या ठिकाणी भारत पळाला आणि त्या जोडीला शाहिदभाई मुलानी हॉटेल सागर नातेपुते यांचा सचिन पळाला. सचिन आणि भारत आजच्या मायणीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
माजी आमदार आदरणीय दिलीपरावजी येळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्फूर्ती क्रीडा मंडळ मायणी यांच्या वतीनं श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं आजचं हे भव्य आणि दिव्याचं मैदान. आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वर नवली गाडी श्री नाचाई प्रसन्न स्वरा विजय मधने फलटण बनगरखोरी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. एस के पाटील वाणीवाडी, नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस, मोन्या ग्रुप बावन्न अठ्ठेचाळीस चिंचनेर यांच्या ठिकाणी गणा भाव पळाला. त्या जोडीला अक्षदा विठ्ठल मधने गारडेवाडी, गारडेवाडीकरांचा चंदर पळाला. चंदर आणि गणा भाव आजच्या मायणीकरांच्या भव्य देव मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
स्फूर्ती क्रीडा मंडळ मायणी आयोजित केलं आजचं हे श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त एक जुनं आणि पारंपरिक मैदान आणि आजच्या या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीमध्ये आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच नवली गाडी कुमारी शौर्या विशाल शेठ माने मायणी गानवड या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी शौर्या विचार सेठ माने मायणी घानवड यांचा या ठिकाणी चांद पळाला. त्या जोडीला सौभाग्य विमाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, बापूसेठ आंबेकर वडकी पुणे आणि कुमार अवतार पवार यांचा या ठिकाणी अर्जुन पळाला. अर्जुन आणि चांद आजच्या मायणीकरांच्या भव्य दिवा मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
स्फूर्ती क्रीडा मंडळ मायणी आदरणीय माजी आमदार डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर यांच्या संकल्पनेतून श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं एक पारंपरिक जुनं मैदान आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वर नवली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्र घोट या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. मौलाना सय्यद किल्ले मच्छिंद्रगड, बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड यांच्या ठिकाणी राजा पळाला. त्या जोडला श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव, राजू पाटील आगा शिवनगर यांचा लक्ष पळाला. लक्ष आणि राजा आजच्या स्मृती क्रीडा मंडळ मायणी आयोजित भव्य दिव्य एक हजार एक बैल मैदानातील प्रथम क्रमांकाने रोख रक्कम एक लाख रुपयाचे मानकरी. विजेता सर्व बैलगाडी मालकांचं.